बारा वाजता आला तर फुल पॅक्ड असतंय. दहा बारा कांदे आहेत. ताई सांगतात लाडवा आंबा लोणच्यासाठी चांगला असतो. आपल्याला इकडे दिसल्या त्या भुईमुगाच्या दोन चायनाच्या मध्ये एक देशी काकडी. त्या गर्दी आहे मार्केटमध्ये. इकडे सर्व सॅलडचेच आयटम दिसतात ते बघा. इकडे बघा, इकडे आहेत कलरफुल भाज्या. कधी पण आहे तिकडे तुम्हाला भोपळा आणि सुरण हे सर्व मिळेल. इकडे बघा, ही मोठी वांगी आहेत आणि बघा कवळी आहे चांगली. काय तोतापुरी कच्ची कैरी ह्याच्याकडे पण बघा, किलो, अर्धा किलो, एक किलो कसं पाहिजे तसं घेऊ शकता. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी मी आज आलो आहे भाजी मार्केटला आणि हे भाजी मार्केट जे आहे ते आपलं वाशीचं भाजी मार्केट आहे, जे मुंबईतलं, ठाण्यातलं आणि म्हणजे महाराष्ट्रातलं पण म्हणा सगळ्यात मोठं भाजी मार्केट आहे. आणि आता मी जे एक्सप्लोर करणार आहे ते रिटेल भाजी मार्केट एक्सप्लोर करणार आहे. आणि याच्या बाजूलाच हे बघा, हे तिकडे दिसतंय समोर, तिकडे जी फणसाची गाडी दिसते का तुम्हाला लागलेली, ती बघा ती फणसाची गाडी, तर तिकडे होलसेल मार्केट आहे. आणि हे बघा, हे समोर आहे, हे आहे रिटेल भाजी मार्केट. आणि आपल्याला मेनली रिटेल भाजी मार्केटचंच काम असतं, कारण आपल्याला काय भाजी विकायची वगैरे नाही होलसेलमध्ये घेऊन. तर होलसेल म्हणजे चाळीस पन्नास किलोच्या गोणी घ्यायला लागतात आणि रिटेल म्हणजे तुम्ही दोन किलो, अडीच किलो, अर्धा किलो, एक किलो कसं पाहिजे तसं घेऊ शकता. आणि ते पण तुम्हाला स्वस्त आणि मस्त मिळेल या मार्केटमध्ये. तर सध्या उन्हाळ्याचा एंड सुरू आहे, म्हणजे मे महिन्याचा एंडिंग आहे. तेवीस मे तारीख आहे आज, तेवीस मे दोन हजार चोवीस. आणि आजच्या तारखेला म्हणजे आता पावसाळा सांगतात की सात जूनपर्यंत येईल आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता माहीत नाही कधीपर्यंत येईल, जेव्हा येईल तेव्हा येईलच, आपल्याला कळेलच. उन्हाळ्याच्या एंडिंगला सध्या गरमी खूप आहे, जबरदस्त गरमी सुरू आहे आणि पुढचे तीन चार दिवस गरमी राहणार आहे. तर अशा गरमीमध्ये भाज्यांचे काय रेट आहेत ते जरा आपण एक्सप्लोर करूया. चला तर मग भाजी मार्केटमध्ये. सुरुवातीलाच मार्केटच्या इकडे बघा कोथिंबीर, लिंबू कसा जोडी आहे रे? हे बघा कोथिंबीरची जोडी बघा केवढी आहे, पन्नास रुपयाला दोन आणि एक घेतली तर तीस रुपये आणि दोन घेतलं तर पन्नास रुपये. आणि बघा इकडे लिंबू सध्याची सगळ्यात जास्त महाग आहे ती. आणि हे बघा ही चार रुपयाला एक लिंबू आहे आणि पंचेचाळीस रुपयाला डझन आहे ती लिंब. ही बघा, ही कोणती पण घ्या. इकडे पण कोथिंबीरच्या जोडी आहेत. कशी आहे जोडी रे? हे बघा वीस रुपये जोडी आहे कोथिंबीरची. बघा जोडी बघा वीस रुपयाला.
बघा.
हे बघा मस्त बघा, ह्याच्याकडे पण बघा
एक नंबर माल पच्चीस तीस बेचा बीस आ जाए
कशा जोडी आहे. हे बघा हे वीस रुपयाला जोडी, जी आत्ताच आपण बाहेर बघितली ना ती पन्नास रुपये जोडी तीच आहे ही. इकडे आतमध्ये आल्यावर वीस रुपये जोडी. आणि मेथी कशी आहे रे? ही बघा ही वीस रुपयाला जोडी आहे, पन्नास रुपयाला तीन जोडी आहेत मेथीच्या. बघा इकडे गवार आहे, हे साठ रुपये किलो गवार. आणि भेंडी आहे पन्नास रुपये किलो. आणि ही आहे फरसबी ना, ही आहे शंभर रुपये किलो. बघा सुरुवातीलाच भाज्या आहेत त्या सर्व. आणि मटर कसं आहे?
हे बघा, दोनशे रुपये अडीच किलो मटार. आणि हे बघा, तिखटवाली मिरची शंभर रुपये अडीच किलो, चाळीस रुपये किलो. बघा, तिखटवाली मिरची. ए मटार कसे आहे दादा? हे बघा, एकशे साठ रुपये अडीच किलो मटार आहे. किलो लेगा तो? अरे दादा हा. आणि हे बघा, सत्तर रुपये किलो मटार आहे. अडीच किलो घेतलं तर एकशे साठ रुपये मटार. वांगे कसे आहे रे? हे बघा, शंभर रुपये अडीच किलो. ते दोन्ही सेम आहे. हे बघा, ही वांगी शंभर रुपये अडीच किलो. आणि इकडे तोतापुरी कच्ची कैरी, हे बघा, एकशे वीस रुपये अडीच किलो. हे बघा, एकशे वीस रुपये अडीच किलो ही कैरी. हे बघा, इकडे दुधी आहे शंभर रुपये अडीच किलो. इकडे बघा आली आहेत. कसा आला?
एक सौ बीस, एक सौ बीस, एक सौ बीस, सौ.
हे बघा, हे सगळे एकशे वीस रुपये किलो आली आहेत. आणि हे आहे ते शंभर रुपये ना? हे बघा, शंभर रुपये किलो आला, एकदम भारी.
अदरक मस्त वाला.
एकशे वीस रुपये हे किलो अद्रक. हे गवार कसे दादा? हे बघा, तीस रुपये किलो गवार आहे मस्तपैकी. आणि इकडे शिमला मिरची कशी आहे दादा? हे बघा, अडीच शंभर रुपयाचे अडीच किलो. तेवढ्या मोठ्या मिरच्या आहेत बघा, शिमला मिरची शंभर रुपये अडीच किलो. आणि फरसबी कशी आहे? हे बघा, दोनशे रुपये अडीच किलो फरसबी.
शिमला अढ़ाई देना.
आणि बघा, इकडे आहे काकडी. काकडी कशी आहे दादा? कैसा आहे, कैसा आहे वो बताओ. हे बघा, ही एक काकडी आहे ऐंशी रुपये अडीच किलो. ती पण सेम आहे.
सेम है.
ती बघा, ती पण सेम आहे. ही काकडी पण ऐंशी रुपये अडीच किलो, ही पण अडीच किलो. आणि गाजर
गाजर सत्तर अढ़ाई अढ़ाई किलो.
सत्तर रुपये. हे बघा, गाजर सत्तर रुपये अडीच किलो. बघा, इकडे आहे बीट. बीट कसं आहे दादा? हा बघा, साठ रुपये अडीच किलो बीट आहे. आणि फरसबी तर भरपूर आहे मार्केटमध्ये, सगळीकडे तुम्हाला फरसबीच दिसेल. हे बघा, ही चवळी आहे इकडे. हे कशी आहे चवळी दादा? हे बघा, ही ऐंशी रुपये किलो. हे बघा, ऐंशी रुपये अडीच किलो चवळी. चवळीची शेंगी बघा अशी, ऐंशी रुपये अडीच किलो.
किलो देना.
हे बघा, इथे भेंडी आहे. बघा भेंडी. आणि बघा कवळी आहे चांगली. कशी आहे भेंडी? एकशे वीस रुपये अडीच किलो. एकशे वीस रुपये अडीच किलो. बघा भेंडी. आणि हे आहे परवळ. हे परवळ कसं आहे?
ये वाला एक सौ तीस
एकशे तीस रुपये अडीच किलो. बघा, अडीच किलोचेच रेट तुम्हाला मार्केटमध्ये सांगतो सगळं. आणि तोंडली, तोंडली कसं आहे दादा?
सौ रुपये ढाई किलो.
हे बघा, शंभर रुपये अडीच किलो तोंडली. बघा, परवळमध्ये पण फरक असतो. हे कलकत्ता परवळ आहे, एकशे तीस रुपये अडीच किलो. आणि हे गावठी एकशे साठ रुपये अडीच किलो. या मार्केटमध्ये लसूण पण आहे बघा. लसूण कसा दादा?
हे बघा, तीनशे वीस रुपये अडीच किलो म्हणजे सहाशे चाळीस रुपये पाच किलो. आणि हा बघा, हा लसूण आहे दोनशे रुपये किलो. हा बघा, दोनशे रुपये किलो हा लसूण. आणि हा एकशे ऐंशी रुपये किलो. हा एकशे ऐंशी रुपये किलो लसूण हा बघा. आणि हे बघा, ह्या दादांकडे पण हे गाजर आहे. गाजर कसे दादा?
सत्तर बाई सत्तर.
सत्तर रुपयाला अडीच किलो. आणि वांगी ही
वांगी साठ, भेंडी सत्तर.
ही साठ रुपये अडीच किलो. हे बघा, ही वांगी बघा, एकदम वांगी कलरची वांगी आहे, एकदम प्युअर. साठ रुपयाला अडीच किलो. भेंडी सत्तर रुपये अडीच किलो. हे बघा ही भेंडी, हे बघा, ही सत्तर रुपयाला अडीच किलो. आणि अद्रक कसा दादा?
तीन सौ है, दो सौ अस्सी है वैसे.
बघा, दोनशे ऐंशी रुपये कितना? अढाई किलो. बघा, दोनशे ऐंशी रुपयाला अडीच किलो आहे. बघा, हे आलं अडीच किलो दोनशे ऐंशी रुपयाला. आणि बघा, इकडे बऱ्याच भाज्या. चवळी ही बघा, चवळीची हे कसे चवळी? सौ रुपये का ढाई किलो? हे बघा, शंभर रुपये अडीच किलो सांगतात, पण ऐंशी रुपयाला अडीच किलो मिळेल तुम्हाला चवळी. हे बघा, इकडे बघा, ही हिरवी हिरवी दिसणारी पण चवळी आहे. हे बघा, ही चवळी ही पण आहे शंभर रुपयाची अडीच किलो चवळी. आणि पापडी कशी आहे? हे बघा, ही पापडी एकशे तीस रुपये अडीच किलो पापडी. हे बघा, आणि चवळी नव्वद रुपयाला द्यायला पण तयार आहे.
चालीस रुपये किलो चाची.
आणि मटर कसा आहे दादा? मटर हा बघा, एकशे ऐंशी रुपये अडीच किलो मटर आहे. आणि किलो घेतला तर बघा, ऐंशी रुपयाला किलो, एकशे ऐंशी रुपयाला अडीच किलो मटर. आणि इकडे बघा शेवग्याची शेंग आहेत. शेवग्याची शेंग कशी आहे दादा? ही बघा, शंभर रुपये अडीच किलो शेवग्याची शेंग. आणि इकडे बघा, ही मोठी वांगी आहेत. ही वांगी कशी आहेत? बघा, ही साठ रुपयाला अडीच किलो ही वांगी. कारले कसे दादा? हे बघा, ही कारली पन्नास रुपये किलो आहेत. हे बघा, ही कारली पन्नास रुपये किलो. आणि इथे पण आहेत लिंब. लिंबू कसा आहे दादा?
ये अस्सी रुपया दर्जन है, चालीस रुपये.
हे बघा, हे ऐंशी रुपये डझन आणि ही चाळीस रुपये डझन. आणि तुम्ही शंभर घेतले शेकडा तर तीनशे रुपयाने मिळतील, म्हणजे तीन रुपयाला एक पडेल, पण त्यासाठी तुम्हाला शेकडा घ्यायला लागेल. आणि डझन घेतले तर चाळीस रुपये. आणि सेम ह्याचं पण आहे, हे ऐंशी रुपये डझन ना? हे बघा, ऐंशी रुपये डझन आहे. इकडे आहेत सगळे भोपळे. कधी पण आहे तिकडे तुम्हाला भोपळा आणि सुरण हे सर्व मिळेल. कसा आहे भोपळा दादा? हा बघा, हा वीस रुपये किलो भोपळा आहे. आणि हा पण, हा बघा, हा चोवीस रुपये किलो, हा वीस रुपये किलो भोपळा.
आणि हे बघा, हे सुरण आहे, हे नव्वद रुपये किलो आहे. आणि इकडे बघा, हे कोहळा आहे. कोहळा तुम्हाला चोवीस रुपये किलो म्हणजे साठ रुपयाला अडीच किलो मिळेल. आणि याचा पण सेम आहे, अडीच किलो साठ रुपयाला हा भोपळा. हे बघा मद्रासी काकडी कशी आहे ही? हे बघा, हे मद्रासी काकडी आहे बघा, कलर बघा, असा कलरची दिसली म्हणजे हा मद्रासी काकडी आहे. आणि चाळीस रुपये किलो आहे मद्रासी काकडी. आणि हा बघा दोडका, कसा दोडका?
सत्तर रुपये किलो है,
हा बघा सत्तर रुपयाला किलो दोडका आहे, साठ रुपयाने देतील. आणि हा आहे गलका ना, हा गलका कसा? हा बघा पस्तीस रुपये किलो गलका. आणि ही युपी बिहारची स्पेशल भाजी आहे ही गलका, आपल्याकडे नाही खाल्ली जात तेवढी, पण युपी बिहारची स्पेशल भाजी आहे गलका. आणि दुधी पस्तीस रुपये किलो. हे बघा दुधी पस्तीस रुपये किलो. आणि हे बघा कांदे बटाटे आहेत, बटाटे आहेत पाच किलो एकशे तीस रुपयाला पाच किलो आणि कांदे एकशे वीस रुपयाला पाच किलो. हे बघा कांदे. आणि इकडे साईडला ट्रे आहे, त्यातनं असे जमा करून पाच किलो भरलेले आहेत. एकशे वीस रुपये पाच किलो ना कांदे, एकशे वीस रुपये पाच किलो, बटाटे एकशे तीस रुपये पाच किलो. टमाटर कसे दादा?
सत्तर रुपये अढ़ाई किलो दादा.
हे बघा सत्तर रुपयाला अडीच किलो टोमॅटो आहे. आणि दोन्ही सेम आहेत का? सत्तर रुपयाला अडीच किलो. इकडे बघा, इकडे आहेत कलरफुल भाज्या, शिमला मिरची वगैरे कलरफुल सर्व. आणि बघा इकडे कलरफुल शिमला दीडशे रुपये किलो. आणि बघा ही ब्रोकली दोनशे रुपये किलो चालू आहे. आणि हे आहे दम आलू. दम आलू कसं आहे? तीस रुपये किलो. हा बघा दम आलू तीस रुपये किलो. आणि बघा ही जुगनी, ही जुगनी पण आहे. ही कशी किलो बोलले? एकशे वीस रुपये किलो जुगनी. रेड कॅबेज पन्नास रुपये किलो. आणि तिकडे येलो जुगनी आहे का? येलो जुगनी ती पण एकशे वीस रुपये किलो. ही ग्रीन जुगनी एकशे वीस रुपये किलो. आणि बघा इकडे आलात मार्केटमध्ये, याच्याकडे तुम्हाला अशा वेगवेगळ्या भाज्या मिळतील कलरफुलवाल्या. हे बघा बेबी कॉर्नचं पॅकेट तुम्हाला असं पॅक मिळेल दोनशे ग्रॅमचं तीस रुपयाला. आणि बघा इथे काकडी आहे चाळीस रुपये किलो काकडी, शंभर रुपये अडीच किलो. आणि इकडे सर्व सॅलडचेच आयटम दिसतात ते बघा. इकडे गाजर, बीट, काकडी. बीट कसं आहे दादा?
चालीस रुपये किलो बीट.
हे बघा बीट पण चाळीस रुपये किलो. आणि गाजर,
गाजर भी चालीस.
हे गाजर पण गाजर पण चाळीस रुपये किलो. बघा इकडे शिमला मिरची आहे चाळीस रुपये किलो. बघा कुठलं पण घ्या चाळीस रुपये किलो सध्या रेट चालू आजचा. बघा ही टिंडा, टिंडाची भाजी पन्नास रुपये किलो. टिंडे.
खाली दे दे रहा हूँ सेठ, सुबह आओगे
कितना? अस्सी रुपये किलो सवेरे था. बघा, हा म्हणतो सकाळी ऐंशी रुपये किलो होते.
अरे तू काट के दिया था पिछली बार.
आता थोडं वेळाने आलोय आपण, म्हणजे सकाळचे आता अकरा वाजले, तर आता तिथं पन्नास रुपये किलो आहे.
अच्छा था कि नहीं था?
आणि इकडे बघा, हा वेगळा दुधी दिसतोय तुम्हाला, गोल दुधी. तो कसा किलो आहे?
चाळीस.
हे बघा, चाळीस रुपये किलो गोल दुधी.
ते पण चाळीस.
कुठला? हा बघा, तो लांबडावाला दिसतोय ना, तो पण चाळीस रुपये. हा गोलवाला पण चाळीस रुपये. आणि दादाकडे इकडे कोबी पण आहे. कोबी कसं?
तीस रुपये किलो.
हा बघा, वीस रुपये किलो कोबी, सॉरी तीस रुपये किलो कोबी.
तीस तीस.
ऐकणं थोडी गडबड झाली, तीस रुपये किलो कोबी. हा बघा, आणि दादा जरा बिझी आहे सध्या, गर्दी आहे मार्केटमध्ये. बघा इकडे पापडी एकशे सत्तर रुपये अडीच किलो. आणि ती गावठी गवार कशी आहे दादा?
गावठी एकशे साठ रुपये.
अडीच किलो. बघा, ही एकशे साठ रुपये अडीच किलो गावठी गवार. आणि इकडे बघा, हा आहे आपला पडवळ, लांब लचक पडवळ. कसा आहे पडवळ?
ये डेढ़ सौ का अढ़ाई, डेढ़ सौ का अढ़ाई.
कितना? हा बघा, दीडशे रुपयाला अडीच किलो पडवळ. केवढा मोठा दिसतो बघा हा पडवळ. आणि मगाशी आपण बघितला छोटा छोटा तो परवळ. हे बघा, इकडे मोठीवाली मिरची आहे. कशी मिरची आहे?
ये अस्सी रुपये किलो. अस्सी रुपये
बघा, ही ऐंशी रुपये किलो. आणि ही हे बघा, कुठली पण घ्या, ऐंशी रुपये किलो मिरची.
सर्व
ही आपली तळायची भजीवाली मिरची, मिरची भजी करायची.
किलो आहे.
हे बघा, इथे आहे रताळी सत्तर रुपये किलो. हे बघा, ही मोठी पण आहे, छोटी पण आहे, घ्याल तशी आहे, सत्तर रुपये किलो. आणि हे बघा, इकडे आहे चायनावाली काकडी. बघा कशी, ही बघा चाळीस रुपये किलो चायना काकडी. आणि आपली देशी काकडी ही बघा, ती पण चाळीस रुपये किलो.
वो भी चाइना, चाइना काकड़ी है, वो भी चाइना काकड़ी है.
आणि ही बघा, ही पण तुम्हाला जुगनीसारखी वाटेल लांबून, पण ही चायना काकडी आहे. जुगनी आणि याच्यात फरक काय समजत नाही मला तरी, सारखंच वाटतं दोन्ही, फक्त ही थोडी लांब आहे. हे बघा, ही पण चायना काकडी. ही कशी? हे बघा, ही पण चाळीस रुपये किलो. दोन चायनाच्या मध्ये एक देशी काकडी आपली, सगळ्या चाळीस रुपये किलोच. आणि चायना गेले होते का आणायला?
चाइना बीज है बस, खाली है इधर इधर
ओके, म्हणजे इथेच पिकल्यात पिकल्यात सर्व, फक्त बियाणे चायनाचे, एवढाच फरक आहे. आणि इकडे बघा, इकडे काय चालू आहे तर लोणच्यासाठी कैरी कापणं चालू आहे.
इधर है, इधर.
आणि ही बघा, ही कैरी, ही कुठली राजापुरी कैरी आहे दादा?
हाँ राजा.
बघा राजापुरी कैरी. आणि कशी किलो आहे ही?
साठ रुपये किलो.
हे बघा, साठ रुपये किलो. आणि कटिंग करून तुम्ही देणार का?
कटिंगचे चार्ज है.
किती चार्ज आहे?
दहा रुपये किलो.
हे बघा, दहा रुपये किलो कटिंग चार्जेस आहेत. आणि अशी तुम्हाला बारीक कटिंग करून मिळेल लोणच्यासाठी. बघा राजापुरी कैरी साठ रुपये किलो कैरी प्लस दहा रुपये कटिंग चार्जेस. पाच मिनिटात तुम्हाला कटिंग करून मिळेल लगेच. बघा, ही तोतापुरी कैरी घेतली तर ती पण साठ रुपये किलोच आहे. बघा, ही राजापुरी एवढी मोठी साठ रुपये किलो, तोतापुरी पण साठ रुपये किलो.
इकडे बघा, ही अरबीची भाजी आहे, एकशे वीस रुपये अडीच किलो. आणि आपल्याला इकडे दिसल्या त्या भुईमुगाच्या शेंगा. शेंगा कशा आहे दादा?
एक किलो सत्तर.
बघा, एक किलो सत्तर रुपये. आणि ह्या जरा सुक्यावाल्या शेंगा दिसतात, जास्त ओल्या नाही आहेत. सत्तर रुपयाला किलो. त्या मार्केटमध्ये कच्ची केळी पण आहेत भाजीसाठी, पन्नास रुपये किलोने मिळतात ही बघा केळी. काय मद्रास काकडी साठ रुपये किलो आणि सुरण नव्वद रुपये किलो. हा बघा सुरण. आणि भोपळा आहे तुमचा वीस रुपये किलो. कुठला पण घ्या, वीस रुपये किलो. बघा इकडे आहे फ्लॉवर साठ रुपये किलो. इकडे कोबी, कोबी कशी आहे? तीस रुपये किलो. कोबी तीस रुपये किलो आणि फ्लॉवर साठ रुपये किलो. बघा गावठी आंबे आहेत, कच्च्या कैरी आहेत, ॲक्च्युली आंबे नाहीत, कैरी आहेत कच्च्या. आज साठ रुपये किलो, सॉरी चाळीस रुपये किलो आहे. बघा हे गावठी आंबे चाळीस रुपये किलोने मिळत आहेत. आणि तिकडे समोर दिसत का लोणच्यासाठी कटिंग चालू आहे आंब्याची. हे बघा इकडे कटिंग चालू आहे लोणच्यासाठी. हा कुठला आंबा आहे रे? राजापुरी आहे का? लाडवा. हा बघा, हा लाडवा आंबा. आणि लोणच्यासाठी लाडवा आंबा चांगला असतो म्हणतात. हे बघा ह्या ताई सांगतात लाडवा आंबा लोणच्यासाठी चांगला असतो. आणि कापायचे किती घेतो दादा? बघा दहा रुपये किलो कटिंगचे. आणि कसा किलो लाडवा आंबा घेतला? एकशे चाळीस रुपये किलो. आणि हा बघा लोणच्याचा राजापुरी आंबा कसा आहे राजापुरी? हे बघा दीडशे रुपयाला अडीच किलो, साठ रुपयाला किलो राजापुरी. पण हा आहे लाडवा आंबा जो आहे एकशे चाळीस रुपये किलो. बघा लोणच्यासाठी स्पेशल सांगितलं ना, तो हा लाडवा आंबा बघा कसा दिसतो. आणि एकशे चाळीस रुपये किलो.
सब अच्छा है.
इकडे मार्केटमध्ये आवळे पण आहेत, ऐंशी रुपये किलो आहे आवळा. बघा ऐंशी रुपये किलो आवळा. आणि इकडे बघा इकडे कच्ची पपई आहे. कशी आहे पपई दादा? पपई कशी आहे?
किलो कैसे? तीस रुपये किलो.
ही बघा तीस रुपये किलो कच्ची पपई. आणि कच्ची केळी कशी?
पचास रुपये.
हे बघा पन्नास रुपये किलो कच्ची केळी. बघा दिसतात तुम्हाला, पन्नास रुपये किलो आहेत. आणि इकडे मक्याची कणसं आहेत. कणसं कशी आहे रे मक्याची? हे बघा पन्नास रुपयाला तीन. आणि ती सोललेली बघा, ती सोललेली मका ऐंशी रुपये किलो. आणि ही कणसं घेतली तर पन्नास रुपयाला तीन. इकडे बघा या मार्केटमध्ये लेमन ग्रास. हे कशी आहे? ती कशी कशी विकते म्हणजे? बघा एक एक किलो साठ रुपये, पण ग्राम शंभर ग्राम दोनशे ग्राम मिळते ना, ना? हे बघा शंभर ग्राम दोनशे ग्राम तुम्हाला मिळेल, अर्धा किलो पाव किलो, पण ही साठ रुपये किलो आहे लेमन ग्रास. इकडे बघा इकडे कांद्याची पात पण आहे. कशी आहे कांद्याची पात?
हे बघा, पंधरा रुपये जोडी आहे कांद्याच्या पातीची. दहा बारा कांदे आहेत, अशी जोडी पंधरा रुपयाची आहे. तर अ, अशा प्रकारे आपण रिटेल मार्केट तर बघितलं, शक्य तेवढ्या भाज्या मी दाखवल्या तुम्हाला, म्हणजे काय rates वगैरे आहेत, कोणत्या भाज्या आहेत ते सर्व दाखवलं आहे. आणि आम्हाला घरच्यासाठी पण थोडीसे टोमॅटो वगैरे घेतलेत, अजून पण थोड्या भाज्या घ्यायच्या आहेत, कारण इकडे आलं म्हणजे आपलं खा हे खरेदी तर होतेच होते शंभर टक्के, कारण त्याशिवाय तर आपण येत नाही मार्केटमध्ये. आणि ठीक आहे, आता तुम्ही मार्केट तर पाहिलं. आणि हे बघा, हे समोर आहे ना, हे पूर्ण आहे ना होलसेल मार्केट आहे. तर तिकडे पण एक व्हिजिट करून येऊया आपण. तर होलसेल मार्केटचा पण थोडासा एक अंदाज घेऊन येऊया, कसं काय असतं ते मार्केट, अंदाज घेऊया फक्त, कारण आपल्याला जास्त काय एक्सप्लोर नाही करायचं, कारण आपलं मेन तर आहे रिटेल मार्केट. पण आपण होलसेलमध्ये पण जरा बघून येऊया काय rates वगैरे चालले ते सध्या. बघा, असं तुम्हाला इकडे आलात ना होलसेल मार्केटमध्ये तर अशा गोण्या घ्यायला लागतील. हे बघा, हे कोबीची गोणी आहे, इकडे काकड्याच्या गोणी आहेत भरून ठेवलेल्या आहे. बघा, कोबी आहे. असं सर्व पॅक्टच तुम्हाला घ्यायला लागेल पूर्ण, एक किलो दोन किलोमध्ये मिळणार नाही. आणि हे जे होलसेल मार्केट आहे ना, तुम्ही जर होलसेलचं घेत असाल गोणीच्या, बघा गोणी दिसतात का पाठीमागे, या पन्नास पंचावन्न किलोच्या गोणी असतात आणि होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला अशाच गोणी घ्यायला लागणार आहेत. आणि रात्री किती लावतो चालू?
बारा वाजता
रात्री बारा वाजता. रात्री बारा वाजता आला तर फुल पॅक्ट असतं हे मार्केट, हे सांगतात दादा. आणि बारा वाजल्यापासून सकाळी आठ वाजेपर्यंत फुल गर्दी असते.
सकाळी आठ वाजेपर्यंत फुल गर्दी.
म्हणजे सर्व होलसेलमध्ये गोणीच्या गोणी घेऊन रिटेलमध्ये विकायला नेतात. जे आता आपण समोरच्या मार्केट बघितलं ना, तुम्ही जे रिटेल मार्केट, तिथे पण इथल्याच गोणी जातात आणि इथलाच माल तिथे विकायला जातो, बरोबर ना? असं हे होलसेल मार्केट पण आहे. हे बघा, हे सगळं होलसेल मार्केट आहे.
झालं, संपलं.
आता दादा सांगतात बंद झालं, पण आपल्याला काय होलसेल मार्केटची काय जास्त एवढा संबंध येत नाही, कारण आपण काय गोणी नेऊन विकत नाही. आपल्याला रिटेल जसे आपण हे घेतलंय याच्याशीच आपला संबंध आहे. आणि हे बघा, ह्या काकडीच्या गोण्या आहेत ना, ह्या वीस पंचवीस किलोच्या असतात. म्हणजे अशा पिशव्या भरून ठेवल्यात ना, ह्या वीस पंचवीस किलोच्या असतात. असं बॉक्स पण असतात. हे असं असतं होलसेल मार्केट. ते कमीत कमी एवढं तर तुम्हाला घ्यावंच लागेल काकडीचे. बघा, वीस पंचवीस किलोची पॅकिंग आहे ती. इकडे बघा, इकडे गाजर आहे, त्याचं शॉर्टिंग चालू आहे. बघा, इकडे गोणी भरणं चालू, त्या गाजराच्या गोणी भरल्या जातात. तर ठीक आहे मित्रांनो, आपण थोडंसं होलसेल मार्केट पण बघूया. थोडंसं म्हणजे जास्त जास्त काय एक्सप्लोर नाही केलं, एक अंदाज घेतला आपण. आणि या गोणी घ्यायच्या असतात तर काय रेट पण मी जास्त विचारत बसलो नाही, कारण आपल्याला त्याचं काय कामच नाही. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला भाजी मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.